नमस्कार, मी कविता. स्वागत आहे तुमचं आपल्या मराठी चॅनलमध्ये. गोडताईंचं, मैत्रिणींचं, तसेच मावशींचं, दादांचं आणि मित्रांचं खूप सारं स्वागत आहे. तर आराध्यानं गाडी वगैरे पुसलेली आहे आणि मी चाललेली आहे तिला शाळेला सोडायला. तर वेळ झालेला आहे. आता इथून पुढं जे आहे ते तुम्हाला मी दाखवते, तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा.
मिरची, तीळ हे दोन जिरे आहेत, एक पिठामध्ये टाकायचे आहेत, एक मसाल्यामध्ये टाकायचे आहेत. त्याचबरोबर लसूण, कोथिंबीर आणि ओवा नंतर लागणार आहे. तर ह्या मिक्सरच्या भांड्यात मी आता शेंगदाणेच कूट करून घेतले. त्याच्यामध्ये मी आता टाकून घेते लसूण, त्याच्यानंतर मिरच्या, कोथिंबीर, तीळ आणि जिरं टाकून घेते. तर आता हे मिक्सरला आपण बारीक करून घेऊया. तर पाहू शकताय बिन पाणी घालताच इथं मी हे ग्राइंड करून घेतलेलं आहे. आता आपण हे पिठामध्ये मिक्स करूया.
तर इथं पीठ मी चाळून घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये कशा कशाचं बघा पीठ आहे ते पण सांगते. तांदळाचं पीठ आहे, ज्वारीचं पीठ आहे, त्याचबरोबर बाजरीचं पीठ आहे, डाळीचं पण पीठ आहे म्हणजे हरभरा डाळ, आणि गव्हाचं पण पीठ आहे. म्हणजे ह्या सगळ्या आहे ना मी डाळ असो, ज्वारी, बाजरी ते सगळं मी गिरणीला दळून आणलेलं होतं न भाजताच. तर चाळून घेतलं, त्याच्यामध्ये जिरे टाकले, हळद टाकले, एक वाटी होईल इतकी ना मी मेथीची भाजी चिरून घेतलेली होती ती पण टाकली, जे वाटण केलं तर ते टाकलं, छान असं एक जीव केलेलं आहे. आणि त्याच्यानंतर थोडं थोडं पाणी घालून मी पीठसुद्धा मळून घेत आहे, तुम्ही इथं पाहू शकता. तर म्हणलं चला रोज रोज चपाती भाजी खाऊन पण मुलांना कंटाळा येतो, तर आज धपाटे बनवूया. तर आजचा बेत धपाट्याचा होता, पण दही <laughs> नव्हतं घरी, तर मग मी शाळेतून येताना ते घेऊन येईन आराध्याला सोडल्यानंतर. तर छान असं पीठ मळून झालं, थोडंसं ह्याला तेल लावते आणि मग भाजी करते शेपूची, आणि त्याच्यानंतर आहे ना मग आपण धपाटे करून घेऊया. तर चला आता आपण शेपूची भाजी पण पाहूया. तर मी माझ्या पद्धतीने करत असते बरं का, आणि हा रोजचा स्वयंपाक आहे त्यामुळं अशा वेळी काही वेगवेगळ्या रेसिपी बनल्या जात नाहीत. आता मुलांना जे जे काही भाजीला देत असते ते तुमच्याबरोबर मी नक्की शेअर करेन. मुलांना म्हणजे कोणाला, आराध्यालाच. तर इथं मी आहे ना तेलामध्ये मिरची आणि लसूण मिक्सरला बारीक करून घेतला आणि शेपू तिला खूप आवडते, त्यामुळं कालच येताना शेपूची भाजी पण घेऊन आलेले होते. त्याच्यानंतर ती नीट केली आणि कट वगैरे करून फ्रीजमध्ये ठेवली होती, म्हणजे सकाळी स्वयंपाक करायला सोपं जाते. तर बघा मी इथं वेगवेगळ्या डाळी घालून पण भाजी करते. तर मटकीची डाळ पण घालते, मुगाची डाळ पण मी वापरत असते, पण म्हणलं आज पटकन भाजी करायची आहे, त्यासाठी मग मी मसूर डाळ इथं वापरलेली आहे. त्याचबरोबर नमक पण टाकून घेतलं. आता आपण सारख्या भाज्या करत असतो, त्यामुळं मिठाचं प्रमाण आहे ना ते व्यवस्थित आपल्याला कळलेलं असतं. तर त्याप्रमाणे मी इथं मीठ पण टाकून घेतलं. त्याच्यानंतर शेंगदाण्याचं कूट टाकले दोन चमचे, छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. आणि भाजीवर अजिबात झाकायचं वगैरे नाही, जर झाकलं ना तर भाजी पिवळी पडते, तर त्यासाठी मग मी भाजीवरती झाकत वगैरे नाही. आता तिकडच्या गॅसवरती ही कढई ठेवते भाजी शिजण्यासाठी. लहान गॅस करून ठेवायचा, म्हणजे ना छान असं डाळ पण शिजते आणि भाजी पण शिजते. त्याच्यानंतर बघा तवा ठेवला आणि इथं धपाटे आता मी करून घेणार आहे. तर जास्त मोठे काही करणार नाही, कारण की मग ते मुलं म्हणतात डब्यात नाही छान दिसत, बरोबर दिसत, आणि ते डब्यात पण व्यवस्थित बसतच नाही. तर मग अशा पद्धतीनं मी छान पांढरं कापड आहे ना ओलं करून घेतलं, सुती कापड घ्यायचं. तर हे मी रुमाल आहे ना पोळ्यांसाठी पण वापरत असते, ज्यावेळी पोळ्या वगैरे करते त्यावेळी. छान पिठाला पाणी लावून लावून आहे ना असं व्यवस्थित हे थापून घ्यायचं, त्याच्यामुळं छान थापलं जाते आणि पाण्यामुळं ते पीठ आहे ना सरकते. <laughs> तर अशा पद्धतीने छान असे धपाटे इथं मी करून घेतलेले आहेत. जास्त मोठे नाहीत आणि जास्त लहान पण नाहीत. तर असं कोण कोण करते जसं मी करते ते पण सांगा, आणि तुम्ही काही वेगळं घालता का तेही सांगा. मी पण थोडंफार वेगळ्या पद्धतीने करत असते, पण आज पटकन म्हणलं चला अशा पद्धतीने करूया. तवा पण छान तापलेला आहे, त्याच्यावरती तेल टाकलं आणि जो आपण हा करून घेतलेला धपाटा आहे ना त्याच्यावरती पण तेल टाकलं आणि अशा पद्धतीनं ह्याच्यावर टाकून घेतलं. आणि आज नवीन जर कोण करत असेल ना तर थोडंसं हात सांभाळून करा. पुन्हा आहे ना हे व्यवस्थित भिजवून घ्यायचं, नाही भिजवलं तर ते धपाटे आहेत ना व्यवस्थित असे उठत नाहीत. त्यासाठी कापड ज्यावेळी आपण तव्यावर टाकतोय त्यावेळी पुन्हा नंतर आहे ना ते कापड भिजवूनच घ्यायचं असते. तर दुसरा पण मी धपाटा करून घेते आणि सगळे धपाटे झाले की तुम्हाला नक्कीच दाखवते. तर सकाळी खूप गडबड होते, वेळानं उठले होते, जसं की मी तुम्हाला बोललेच आहे व्हिडिओमध्ये. तर त्यामुळं मग मी मला स्वतःला काही व्हिडिओमध्ये घेतलं नाही स्वयंपाक करताना, कारण की मला टायमिंगमध्ये सगळ्या गोष्टी करायच्या होत्या त्यामुळं.
तर अशा पद्धतीनं मग धपाटे केले, भाजी केली, सगळं घरातलं आवरलेलं आहे. तुम्ही पुढे जाऊन पाहचाल. तर धपाटा पण आपला छान असा भाजला गेलेला आहे. तेल टाकून पुन्हा एकदा मी इथं परतलेला आहे, जवळून पण दाखवते तुम्हाला मी. आणि छान असा रंग पण आलेला आहे, चवीलाही अप्रतिम असा झालेला आहे. तर इथं पाहू शकताय छान असा भाजला गेलेला आहे. आता बघा हे टाकताना आहे ना असं थोडंसं होतंय कधी कधी, पण काय हरकत नाही. आता धपाटा मी छान असा काढून घेते. त्याचबरोबर दुसरा पण थापलेला आहे, तो आता इथं टाकायचा. आणि मी आता तव्यावरतीच गोल गोल केलेला आहे. तवा थोडा गरम झालेला होता तरी पण तसंच मी केलं. आणि कारण की बघा आपल्याला वेळ झाला ना आपण काहीच विचार करत नाही आणि पटकन करून जातोय की नाही. तसंच माझंही काहीतरी झालेलं होतं. तर इथं पाहू शकताय धपाटे झाले, भाजी झाली आणि जास्त काही करत बसले नाही मग, कारण की वेळ झालेला होता. आणि पूर्वा आणि मी, आता आराध्या पण नाव आहे तिचं आणि पूर्वा पण आहे. आम्ही घरात तिला पूर्वा म्हणतो, शाळेत तिचं नाव आहे आराध्या. तर तीन नको म्हटलं घालायला, त्यातली चतकूर मी काढून ठेवलेली आहे आणि थोडीशी मी तर भाजीवर घातलेली आहे, पाहू शकताय. तर अशा पद्धतीनं तिचा हा डब्बा तयार आहे. हा डब्बा चैतन्याचा आहे, चैतन्य आता गेलेला आहे बाहेर शिकायला. छान कट्टा वगैरे आवरला, खिडक्या लावल्या, भांडी पण झालेली तुम्ही बघितला. आणि चालले आता मी तिला सोडायला. तर आराध्या म्हणली मी थोडंसं व्हिडिओ घेते, म्हणलं घे. मग तिनं थोडं रोडला जाऊपर्यंत आहे ना व्हिडिओ घेतलेला आहे. तर छान घेतलाय, छान जमलाय तिला व्हिडिओ घ्यायला. तर तुम्ही ही व्हिडिओ छान शेवटपर्यंत बघा आणि आवडला तर नक्कीच लाईक करा.
शाळेतून आले आणि पाऊस येत होता म्हणून गच्चीवरून कपडे काढून आणलेले आहेत. थोडीशी ओलसर झालेले आहेत, आता हे फॅन खाली वाळतील. आणि कालसुद्धा मी पंढरपूरला जाताना आहे ना घरामध्येच ह्या क स्टँडवरती भरपूर सारे कपडे वाळत टाकून गेलेले होते आणि ह्याचा मला छान असा फायदा पण झालेला आहे. आपण नसलो की गच्चीवरून कोण आणायला नसते घरी, घराला कुलूप असते, तर असं अशा पद्धतीने आपण घरामध्ये कपडे वाळत टाकून जाऊ शकतोय. तर आता शाळेतून येताना बघा काय आणलं, तर ही तिची शाळेची पॅन्ट आहे. तर ह्याला टिपा मारायच्या आहेत, तर मी ह्याच्यासाठी दोरा पण आणलेला आहे, त्याचबरोबर दही घेऊन आलेले आहे. आणि म्हटलं चला लागलंस एक गुंडी घेण्यापेक्षा दोऱ्याच्या दोन गुंड्या घ्याव्या. थांबा मी चेन काढते.
तर इथं पाहू शकता ह्या दोन रील मी आणलेल्या आहेत दोऱ्याच्या. पाऊस आला, मी कपडे वाळत घातले आणि फ्रीजमध्ये दही वगैरे ठेवून आले आणि ऊन पडायला लागलेलं आहे. तर असं चालू आहे सध्या, पाऊस ऊन पाऊस ऊन ह्यांचं खेळ छान असा चालू आहे. तर मग मी काल गडबडीमध्ये ना पंढरपूरला जाताना काही शूट केलेलं नाही आहे आणि तिथं गेले, छायाताईंना भेटले, खूप छान असं वाटलं. खूप दिवसाची इच्छा होती की मी त्यांना भेटावं आणि त्या वारकरी संप्रदायातल्या असल्यामुळं मला माहीत होतं की त्या आज ना उद्या कधीतरी पंढरपूरला येतील आणि त्यांचा व्हॉट्सअप नंबरही माझ्याकडं होता. तर मग मी त्यांचे फोटो बघितल्यावर कॉन्टॅक्ट केला आणि मी त्यांना भेटायला गेले. ती क्लिप पण मी तुम्हाला पुढं जोडेन. तर काही उभी झालेली आहे, काही आडवी झालेली आहे, त्यासाठी तुम्ही ते समजून घ्याल. आणि त्यांनीही त्यांच्या सोमवारचा लाईव्ह व्हिडिओ असतो, तर काल माझ्यासोबतच त्यांनी लाईव्ह व्हिडिओ केला आणि मलाही खूप छान असं वाटलं. तर बघा आपण किती लांब लांब असतो नाही का, आपल्याला माहीत पण नसतंय की आपण तिकडं जाणार की नाही, त्या इकडे येणार की नाही, पण मनामध्ये एक अशी भावना असते की आपल्या आज ना उद्या आपण भेटणार. तर माझ्यासोबत हे असंच झालं आणि आमची छान अशी भेट झाली, छान बोलणं झालं, छान गप्पा झाल्या आणि त्यासुद्धा स्वभावानं खूप छान आहेत. जसं बघा मी त्यांना म्हटले की लाईव्हमध्ये ना आपण पंढरपूरमध्ये तुम्ही आलाय ते सांगू नका, त्या इतक्या प्रामाणिक आहेत की त्यांनी सांगितलं. त्याचप्रमाणे ते जे शिकवतात ना ब्लाऊज वगैरे तेही खूपच छान आणि प्रामाणिकपणाने शिकवत असतात. जाताना तर मी काही व्हिडिओ केलेला नव्हता, पण आहे ना छाया त्यांची बहिणीनं तिथं गेल्यावरती आहे ना त्यांनी व्हिडिओ करत होत्या. तर मग मी म्हटलं मला पण सेंड करा. तर मग मी तिथं पोचले आणि त्यांना मी दाखव थोडं बोललो पण आम्ही सुरुवातीला, आणि मग मी त्यांना काय गिफ्ट आणलेलं आहे ते पण मी त्यांना दाखवत होते की नाही का आपण काय बघा साडी पण देऊ शकतो, पर्स देऊ शकतो एकामेकींना, आपण महिला आहे म्हणल्यावर बऱ्याच वस्तू देण्या घेण्यासारख्या असतात. पण मी संत दामाजी पंतांची मूर्तीच द्यायला योग्य समजलं, कारण की ना त्या वारकरी संप्रदायातल्या असल्यामुळं मग त्यांना आहे ना ते आवडेल ही असा मी विचार केला आणि मग तेच घेतलं. आणि ज्यावेळी त्या त्याच्याकडे पाहतील त्यांना माझी नक्कीच आठवण येणार.
पण असं मला खरंच वाटलं नव्हतं की युट्यूबवर आपली ओळख होईल आणि आपण समोर असं प्रत्यक्ष कधी बघितलेलं नाहीये.
हा, मला पण तसंच वाटलं होतं की आपली कधी भेट होईल की नाही होईल, पण नाही का.
हा, असं नेमकं तुम्हाला असं वाटलं की मी पंढरपूरमधून निघालीच का काय, पण तुमचा जसं मला मेसेज आला, मी बघितला की ताई तुम्ही मला तुम्हाला भेटायचं आहे, माझी खूप इच्छा होती भेटण्याची.
हा. हम्म.
पण मग मी म्हटलं चला आता यांची इच्छा आहे तर सांगू यांना की आपण इथंच आहेत अजून अजून एक दोन दिवस आपला मुक्काम पंढरपूरमध्येच आहे.
इथंच आहे.
तेवढ्यात तुमचा मला रिप्लाय आला की ताई मी येते तुम्हाला भेटायला असं.
हा. हा.
आणि खरंच आल्या भेटायला.
खरंच मला पण खूप असं इच्छा होती, मी खूप दिवस झाले यांचे व्हिडिओ पण पाहत होते, त्यामुळे म्हणलं नाही आता परत भेट होईल किंवा न होईल, आता आहे तर आपण छान असं भेटूया. <laughs> आणि आपली कुठेतरी पहिली काहीतरी नातं असते, त्याशिवाय आपण असं नाही का भेटू शकत नाही, एकत्र येऊ शकत नाही.
खरंच. अं, भेटू शकत नाही असं.
खूप छान वाटलं भेटून. आमच्या आधी थोड्या गप्पा वगैरे झाल्या आणि मग आता आम्ही इथं आलेलो आहोत.
तसं ब-, बऱ्याच अशा मैत्रिणी आता हा जो व्हिडिओ बघतील तर त्यांना पण असं वाटेल की आपण पण कधीतरी ताईंना असं भेटावं असं म्हणून.
हा,
पण आता ताईंशी भेटून
मी फर्स्ट टाइम पहिल्यांदा भेटले असं मला पण असं वाटतंय.
पहिल्यांदा माझ्या म्हणजे युट्यूबच्या जर्नीमधून माझ्या सबस्क्रायबर मधून पहिले सबस्क्रायबर तुम्ही असे आहेत की ते तुम्ही मला
मी आणि मी म्हणजे लकी म्हणते स्वतःला थोडीशी की माझी सगळ्यात आधी भेट झाली.
असं सगळ्यात आधी तुमचीच भेट झाली. तसं मला खूपच अं, मैत्रिणी असं सांगतात की ताई आम्ही कधी भेटणार तुम्हाला, आम्हाला चोपड्याला यायचे.
हा हो
तर मी सांगते सर्वांना की तुम्ही खरंच चोपड्याला जर आल्या तर या आणि माझ्याशी कॉन्टॅक्ट करून तुम्ही नक्कीच मला भेटायला येऊ शकता.
हा. मी मी पण माझ्या मिस्टरांना सारखी असं विचारत असते की तुम्हाला तिकडं माहित आहे का, म्हणजे ते असं लांब लांब मीटिंगला जातात ना, मग नाही का मला एक दिवशी घेऊन चला, नाही जर भेट झाली तर आपली मी त्यांना तिकडं भेटते असं.
हा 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 हो ना हो ना. हम्म. हो,
म्हणजे एक आपल्या मनात उत्सुकता असते आणि जर जिद्द असली ना तर त्या गोष्टी होतात जातात.
होतात होतात. आपण कधी विचार केलेला नसतो तर त्या गोष्टी पण घडतात.
हा
मला कधी वाटलं नव्हतं की मी असं युट्यूब चॅनल मी बनवेल आणि कोणी मला असं दुरूनच बघणार आहे आणि आपल्याला कोणी आपलं असं फॉलो करेल आणि प्रत्यक्ष आपली त्यांच्याशी अशी भेटगाठ कधी होऊ शकते असं.
चॅनल हा हम्म भेट होईल, हा होऊ शकते हा.
खरंच मला पण खूपच आनंद झाला.
आणि
आता म्हणजे मला असं वाटतंय की खरंच मी माझं या जीवनाचं काहीतरी सार्थक केलेलं आहे की आपण जवळ असतो ना तर आपल्या नातेवाईकांना म्हणा किंवा परिवारातल्या व्यक्तींना आपला स्वभाव माहिती असतो, आपण कसे आहे हे सर्व काही माहिती असतं.
कसे आहे
पण एकदम एक अनोळखी व्यक्तीला आपलंसं करणं हे म्हणजे खूपच अ,
हम्म खूप आपले स्वभाव मॅच ज्यावेळी होतात ना त्याच वेळी मला वाटते की आपली भेट होते.
आता तुम्ही तुमचं गाव कुठलं, माझं गाव कुठलं, किती लांब आहेत आपण, तरी पण आपली फक्त आणि फक्त मोबाईलवरून ओळख झाली आणि त्यावरूनच आपली इथं भेट पण झाली.
हा मोबाईल वरूनच ओळख झाली. हा भेट पण झाली.
आणि ही भेट होईल हे शक्यच नव्हतं.
शक्यच नव्हतं.
तरी मी तुम्हाला म्हटले होतं की म्हटलं कधी येणं झालं तिकडे तर येईल भेटायला असं.
हा तेच की. आणि म्हणून मी तुम्हाला सारखं टाकायची म्हणजे फोटो इथले पंढरपूरचे, तुम्ही आला तरी मला सांगा, मी जवळच आहे.
<laughs> असं
तर ही मूर्ती आहे ना त्या गावामध्येच बनवली जाते. तर आमच्या गावाची शान आन बान शान सगळे आहेत श्री संत दामाजी पंत. तर मी त्यांना हे गिफ्ट करत आहे की त्यांना आयुष्यभरासाठी लक्षात राहील.
आनंद झाला की तुम्ही मला भेटायला आले आणि त्यातल्या त्यात अजून माझ्यासाठी एकदम छान असं गिफ्ट आणलेलं आहे.
ह्याला बघितलं की तुम्हाला माझी आठवण नक्कीच येणार.
आठवण येईल, <laughs> नक्कीच आठवण येईल. <laughs> खूपच छान आहे. आणि एक संतांची मूर्ती मला तुम्ही भेट म्हणून दिली आणि मी पण तशीच वारकरी परिवारातले आहे, तर एकदम छानच भेट आहे माझ्यासाठी तर.
हा म्हणलं पांडुरंगांची तर सगळेजणच देतात, तर जे आपल्या गावचं जे मेन आहे ते आपण त्यांना द्यावं.
हो हो. हा, ते द्यावं असं.
छान भेट वगैरे झाली, बोलणं झालं, सगळं झालं. मग मी निघाले आपली मंगळवेढ्याला. आणि मला माहिती नव्हतं की महिना अखेर आहे आणि आराध्याची शाळा सुटलेली आहे. तर मी जवळपास मंगळवेढ्यापाशी आले होते आणि आराध्याचा फोन आला. मी म्हटलं ठीक आहे, मी येते आणि तुला घेऊन जाते.
आणि सकाळी पण मग मी तुम्हाला मी जे काही मुलगीला आराध्याला जे डब्याला केलं ते सगळं तुम्हाला दाखवलेलं आहे. भांडी वगैरे घासली. तर आज मला थोडा वेळच झाला उठायला, कारण की काल ना मी थकलेले, मला अशी सवय नाही जास्त धावपळीची, कधी मी केलेलं <laughs> नाही आहे एवढं धावपळीचं. तर मग मी थोडी थकलेली होते, त्यामुळं मग मी सकाळी थोडंसं लेट उठले. आणि मग तरी पण मी साडे अकरापर्यंत स्वयंपाक, कपडे आणि भांडी माझं झालेलं होतं. मग शाळेत सोडून आले, तुमच्याशी आता बोलत आहे. आणि व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि छान छान कमेंट करा. तर ज्यांनी सबस्क्राईब केलं त्यांचं खरंच मनापासून धन्यवाद, आणि ज्यांनी नाही केलं त्यांचं पण धन्यवाद, कारण की ते नुसता बघतात आणि त्यांना आवडत नसेल म्हणून कदाचित ते सबस्क्राईब करत नसतील. पण ज्यांना कोणाला माझे व्हिडिओ आवडतात त्यांनी नक्की सबस्क्राईब करा. तर चला आता आपण पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया.